डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला व यांच्या विचारांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आपल्या विधानसभा क्षेत्राचे लाडके, लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार सन्माननीय करण भाऊ देवतळे सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित रोणकर साहेब, भोयर साहेब, नन्नावरे साहेब, गंगम मॅडम, माझे सहकारी सहाय्यक गट विकास अधिकारी अकनुरवार साहेब, C D P O madam, Namojwar साहेब, त्यानंतर दराळे साहेब, बिहानिया साहेब व उपस्थित सर्व आमचे ग्रामपंचायत संघटनेचे जिल्हाध्यक्ष व तालुकाध्यक्ष, अंगणवाडी सेविका संघटनेचे तालुकाध्यक्ष, त्याचप्रमाणे इथं उपस्थित झालेले सर्व सन्माननीय सरपंच महोदय, सर्व उपसरपंच महोदय, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, अंगणवाडी सेविका, सी आर पी ताई, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक संघ, या सर्वांचे मी या तालुकास्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेमध्ये आपले सर्वांचे पुनश्च एकदा मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती असेल की आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सर यांच्या वाढदिवस सतरा सप्टेंबरपासून ते एकवीस डिसेंबरपर्यंत आपण हे अभियान राबवणार आहोत. याच्या आधी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी त्यांचा कार्यकाल सुरू झाल्यापासून त्यांचे पहिले शंभर दिवस शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम आपण राबवलेला आहे. त्याच पद्धतीचा हा पंचायत राज विभागाचा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून उदयास आलेला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हा प्रोग्राम आपण या ठिकाणी राबवत आहोत. या प्रोग्राममध्ये काय काय घडामोडी राहणार आहेत, काय काय ॲक्टिव्हिटी आपल्याला करायच्या आहेत, तर यामध्ये काय काय घटक राहणार आहेत, आपल्याला काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, याबद्दल सर्व सन्माननीय सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामरोजगार सेवक यांचं सर आम्ही दोन तारखेला एक ओरिएंटेशन घेतलं होतं. त्या ओरिएंटेशनमध्ये आम्ही त्यांना माहिती दिली की नेमकं त्यांना काय ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. परंतु ज्यांच्यासाठी हा उपक्रम आपण राबवणार आहोत असे सर्वच घटक किंवा ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आपण राबवणार आहोत असे सर्व घटक या कार्यशाळेला उपस्थित असावे, यासाठी आपण ही एक मोठ्या प्रमाणात एक कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून गाव पातळीवर ग्रामविकासाच्या योजना राबवताना सर्वात महत्त्वाचं योगदान ज्यांचं राहते अशी आपली ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत जर का आपण ग्रामीण स्तरावरून काढली तर आपण शासनाची एकही योजना ग्रामपंचायत स्तरावर राबवू शकत नाही, तर ती ग्रामपंचायत इथं हजर असली पाहिजे, म्हणून आपण ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना सुद्धा आपण इथं निमंत्रण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवायच्या ज्या योजना आहेत ते राबवत असताना त्याच्यात आपल्याला नरेगामध्ये अभिसरण करायचं आहे. मग नरेगात अभिसरण करण्यासाठी नरेगाचे जे आपले गाव पातळीवर काम करणारे लोक आहेत ते ग्राम रोजगार सेवक, त्यांना सुद्धा आपण इथं निमंत्रित केलेलं आहे. अंगणवाडी सेविकांना आपण इथं निमंत्रित केलेलं आहे, कारण की महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या ज्या योजना आहेत, आताच आकनवार साहेबांनी जे सांगितलं आपल्याला की दोन हजार पंधराला U N D पीने जे सतरा ध्येय ठेवले होते, सेव्हन्टीन गोल्स, त्याचंच रूपांतर आपण नऊ थीममध्ये केलं आणि त्याच्याच इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन आपल्याला या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात करायचं आहे. आणि ते करत असताना आपल्याला बालस्नेही गाव असेल, महिला सक्षमीकरण असेल, ह्या गोष्टी जर राबवायच्या असतील तर त्यासाठी आमच्या विकास दूत म्हणून काम करणाऱ्या सी आर पी ताई आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, या सर्वांना आपण इथं एका ठिकाणी बोलवलेलं आहे की एका ठिकाणाहून आपल्या सर्वांना याचं मार्गदर्शन होणं अपेक्षित आहे. तर आता आपल्या सर्वांना माहिती असेल की शासनाचे विविध स्कीम्स आहेत, विविध योजना आहेत. मग नवीन योजना कशाला काढली बाबा? नवीन एखादी योजना काढली, त्याची कार्यशाळा घेतली का झालं कार्यक्रम, असा विषय आहे का? शासनाने काहीतरी विचार केला असेल. आपले ग्रामविकास विभागाचे माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे सर यांनी त्या कार्यशाळेमध्ये आपल्याला म्हणजे पुण्याला कार्यशाळा झाली सर्व ग्रामविकास विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांची, त्यामध्ये त्यांनी त्याचा उद्देश काय आहे या अभियानाचा तो त्यांनी विशद केला. तर त्यामध्ये त्यांनी प्रकर्षाने उल्लेख केला की सर ज्या पद्धतीनं ग्राम स्वच्छता अभियान ही लोक चळवळ बनली होती, लोक सकाळी लवकर उठायचे आणि संपूर्ण गाव स्वच्छ करायचे, सर्व गाव हागणदारी मुक्त झालं, सर्व गाव स्वच्छ करण्याची जी चळवळ सुरू झाली होती संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान जे लोकांच्या जनमनात रुजली होती, त्या पद्धतीनं ग्रामविकास विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या सर्व सरपंच महोदय असतील किंवा या यंत्रणेत काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी असतील व सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या माध्यमातून या सर्वांच्या मनामध्ये ही चळवळ उभं राहावी हे या मागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. नाहीतर खूप सारे अभियान सुरू होतात आणि नंतर ते अभियान संपुष्टात येतात, परंतु ही लोक चळवळ जर झाली, आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की या अभियानासाठी कुठल्याही प्रकारचा वेगळा निधी आपल्याला मिळणार नाही. नाहीतर आता सगळ्यांना असं वाटत असेल की बाबा नवीन अभियान सुरू केलं तर शासन काहीतरी निधी आपल्याला देईल, परंतु या अभियानाअंतर्गत कुठल्याही प्रकारचा निधी आपल्याला मिळणार नाही. ही लोकांनी लोकांच्या माध्यमातून लोकांसाठी काम केलेली एक चळवळ उभा उभी करायची आहे आणि ही चळवळ जी इथं उभी होणार आहे त्या माध्यमातूनच त्या गावाचा विकास होईल. मागं तालुका स्तरावर जेव्हा आम्ही सरपंच महोदयांचं ओरिएंटेशन घेतलं तेव्हा मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं.
पोपटराव पवार साहेबांचं हिवरे बाजारचं सर उदाहरण दिलं होतं. पोपटराव पवारांनी काय केलंय, त्यांनी काही वेगळं काम केलेलं नाही. तुम्हाला जी योजना मिळते ग्रामपंचायतला तीच योजना त्यांच्या ग्रामपंचायतला पण मिळते. त्यांनी काय केलं की नरेगा नावाची जी योजना आपल्याकडं, त्या नरेगा नावाच्या योजनेला लोकसहभागाचं ना रूपांतर केलं आणि त्याच्यापासून जो मिळणारा निधी होता त्यातून गावातील विकासात्मक कामं केली. सर त्यांनी ट्रेंचेस खोदले पाणी साठवण्यासाठी. त्या ट्रेंचेसमधून जे लोक तिथं कामाला जायचे, आपण नरेगाला जसे कामाला जातो तसे लोक तिथं जे कामाला जायचे नरेगाच्या माध्यमातून, ते लोक लोकसहभागातून स्वयंस्फूर्तीने तिथं काम करायचे. त्यांना मिळालेली जी रोजी आहे ती रोजी सगळे लोक एकत्र करायचे, त्याच्यामधून शाळा दुरुस्त करायचे. नरेगाच्या कामावर जाऊन झाडं लावायचे, त्यातून जी रोजी मिळालेली आहे त्या रोजीमधून अंगणवाडी दुरुस्त करायचे. नरेगाच्या कामावरती गेले, मजगीचं काम केलं, त्यातून जी रोजी मिळाली त्यातून गावातल्या नाल्या केल्या. अशा विविध कामं पोपटराव पवार साहेबांनी त्यांच्या गावातल्या लोकांनी एकत्र येऊन नरेगाच्या स्कीममधून केले, पण त्यातून मिळणारी रोजी त्यांनी गाव विकासासाठी दिली आणि ही एक लोक चळवळ तयार झाली. आणि आपण जर हिवरे बाजारला भेट दिली तर पुरस्काराने त्यांना ठेवायला जागा नाही त्यांच्या हॉलमध्ये, एवढे सगळे पुरस्कार त्यांच्याकडे जमा झालेले आहेत. आणि त्या पद्धतीचं जर आपल्याला काम करायचं असेल, आताच रोणकर साहेबांनी सांगितलं की बाबा पहिला नंबर येणार नाही, पण मी म्हणतो की आपला पहिला नंबर येऊ शकते. आपण जर आता प्रयत्न केले किंवा एखादं अभियान सुरू व्हायच्या आधीच जर आपण म्हटलं की माझा पहिला नंबर येणार नाही तर ते चुकीचं ठरेल. म्हणून रोणकर साहेबांना सांगू इच्छितो, रोणकर साहेब तुम्ही जरी म्हटले नाही येणार विदर्भात, तर विदर्भ हा महाराष्ट्रातला काही वेगळा नाही आहे. विदर्भ सुद्धा महाराष्ट्राचा भाग आहे आणि महाराष्ट्रात विदर्भ त्यातल्या त्यात चंद्रपूर जिल्हा हा नक्कीच पहिल्या क्रमांकावर आहे. आपण ही कार्यशाळा याच्यासाठीच आहे की या अभियानात कशाला किती गुण आहेत याचा आपण व्यवस्थित प्लॅनिंग जर व्यवस्थित केलं, पॉईंट टू पॉईंट प्लॅनिंग केलं तर तुम्हाला नक्कीच शंभर टक्के मार्क्स मिळतात. याचं उत्तम उदाहरण जर आपल्याला द्यायचं झालं, मला सांगा की एकूण छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यापैकी चंद्रपूर जिल्ह्याला शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये राज्यस्तरीय पहिला पुरस्कार मिळाला. मिळाला का नाही आपल्या कलेक्टर ऑफिसला? का बरं मिळाला? आपली कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग खूप भव्य आहे का? आहे. आपल्याकडे विमानतळ आहे का? का कलेक्टर ऑफिसची खूप मोठा परिसर आहे? आपल्याकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणात निधी आहे असं काही आहे का? आपण वेगळ्या याच्यात राहतो नाही?
त्याच्यामुळं जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं, म्हणजे आपले जिल्हाधिकारी महोदयांनी जसं व्यवस्थित प्लॅनिंग केलं, प्रत्येक पॉईंटवरती लक्ष दिलं, तसं जर आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक पॉईंटवरती लक्ष दिलं आणि कुठल्या घटकावरती किती गुण आहेत, त्या गुण मिळवण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंटेशन करायचं आहे, काय काय ॲक्टिव्हिटी करायची आहे, याचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर माझा विश्वास आहे की या भद्रावती तालुक्यातील ग्रामपंचायती राज्यस्तरावरती पहिल्या नंबरवर येते. आपल्या सर्वांना माहिती असेल की आपण, मला आनंद होतो सांगताना की एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यशाळा किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात जो प्रोग्राम आहे हा जिल्ह्यातील इतर कुठल्या तालुक्यामध्ये नव्हता, आपल्या पंचायत समितीमध्ये हा आपला या पंचायत समितीचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम आयोजित करताना आपले सर्व सरपंच महोदय, ग्रामपंचायत अधिकारी यांचा याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा राहतो. त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीचे सर्व विभाग, मी आणखी एकदा सांगतो की पंचायत समितीचे सर्व विभाग एकत्र येऊन काम करतात. आपण जर बघितलं असेल की बऱ्याच ठिकाणी असं होतं की हा पंचायत विभागाचा कार्यक्रम आहे मग ते पंचायत विभागच करत बसेल, पण मी नशीबवान आहे की मी अशा पंचायत समितीमध्ये काम करतो की जिथे सर्व विभाग एकत्र येऊन काम करतात. तर आता आपण या अभियानाचं थोडक्यात उद्दिष्ट बघू काय आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस उद्दिष्ट प्राप्तीकरिता पंचायत राज स्थानिक संस्था ज्या आहेत त्या अधिक गतिमान करायचं आहे आणि त्यांना प्रोत्साहन द्यायचं आपल्याला याच्यात आवश्यक आहे. नंतर ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्या तीन स्तरीय आपल्या पंचायत पंचायत राज संस्था आहेत त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. आणि शासनाची कोणतीही योजना शेवटच्या घटकापर्यंत जर पोहोचवायची असेल तर त्यासाठी एकमेव पर्याय जर का शासनाकडे असेल तर तो आहे आपला कोणता आहे, कोणता आहे? आवाज यायला पाहिजे तुमचा. कोणता आहे? ग्रामपंचायत काय आहे? मला सांगा की आजपर्यंत तुम्ही काम करत असताना अशी कोणती योजना आहे की ज्या योजनेमध्ये ग्रामपंचायतला विचारलं नाही किंवा ग्रामपंचायतचं नाव आलं नाही? ई पीक पाहणी आहे ग्रामपंचायत, कृषी विभागाच्या योजना आहे का नाही? असं कुठलीही योजना नाही की जिथं ग्रामपंचायतला तुम्ही डावलून ते योजना यशस्वीपणे राबवू शकतो. एवढं महत्त्वाचा विभागात आपण सर्वजण काम करतो याचा सर्वांना आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि ही आपल्या सर्वांसाठी संधी आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांसाठी काम करू शकतो. नेक्स्ट, आता मी तुम्हाला डिटेल सांगतो की प्रत्येक कोणत्या पॉइंटला किती गुण आहेत आणि त्याच्यासाठी आपण काय काम केलं पाहिजे. झाले पुढे मुख्य घटक, पुढची स्लाइड. बस.
आता मी पूर्ण डिटेलमध्ये याचं एक बुकलेट तयार करून आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतला देणार आहोत, परंतु कोणत्या घटकाला किती गुण आहेत हे मी थोडक्यात तुम्हाला सर्वांना सांगतो. सन्माननीय आमदार महोदयांना पण मी सांगतो की सर, गुणांचा तक्ता आपल्या समोर आहे. या पद्धतीचे गुण इथं आहेत की सुशासनयुक्त पंचायत. आता सुशासनयुक्त पंचायतला टोटल सोळा मार्क्स आहेत आणि सुशासनयुक्त पंचायतमध्ये काय करणं आपल्याला अपेक्षित आहे? लोक लोकाभिमुख प्रशासन आपल्याला द्यायचं आहे. सर्व दाखले आपल्याला ऑनलाईन द्यायचे आहेत, ऑफलाईन दाखले देण्याची गरज नाही. त्यानंतर जे आपले आपले सरकार सेवा केंद्र आहेत त्या आपले सरकार सेवा केंद्रांना आपल्याला सी एस सीचा दर्जा द्यायचा आहे. म्हणजे जे पूर्ण नागरी सेवा केंद्र जे आहे, जे आपण सेतू म्हणतो, त्या सेतूंचा दर्जा सगळे आपल्याला ए एस एस सी केंद्र म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर आपलं सेतू केंद्र स्थापन झालं पाहिजे. सर्व तक्रार निवारण आपल्या वेळेत झाले पाहिजे. नंतर सक्षम पंचायत, स्वनिधी, लोकवर्गणी. आता हा सर्वात महत्वाचा घटक इथे येतो. आपण म्हणतो की आपण सर्व प्रकारचे सोंग करू शकतो, परंतु पैशाचं सोंग आपल्याला करता येणार नाही. त्यामुळं ग्रामपंचायतचं जे स्वनिधी आहे, गृहकर आहे, पाणीपट्टी कर आहे, कारखान्याचा कर आहे, इतर फीज आणि दंड आहेत, त्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतचं मॅक्झिमम उत्पन्न कसं वाढेल हे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. सर्व सरपंच महोदय, सर्व सदस्यांना अशी विनंती आहे की फक्त टॅक्सवरती डिपेंड न राहता ग्रामपंचायतचं उत्पन्न आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो याकडे आपण सर्वांनी लक्ष देणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे लोकसहभाग किंवा लोकवर्गणी, एखादा रस्ता बनवायचा आहे, एखादा पांदन रस्ता बनवायचा आहे किंवा एखादा शाळा दुरुस्ती करायची आहे, तर त्यासाठी लोकांची वर्गणी, लोक लोकवर्गणीतून एखादं काम आपण करणं अपेक्षित आहे. लोकवर्गणीतून आपण किती कामं करतो त्याला सुद्धा आपले दहा मार्क्स आहेत. नंतर जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव. आता यामध्ये आपण नरेगामधून तलाव खोलीकरण आहे, बोडी खोलीकरण, नाला खोलीकरण, नाला चळीकरण असे विविध कामं गावामध्ये घेऊन गावातील पाण्याची पातळी वाढवणे, त्याचप्रमाणे सगळे शासकीय ऑफिसेस तसेच वैयक्तिक घरं जे आहेत त्या घरांना रेन वॉटर हार्वेस्टिंग करून मॅक्झिमम स्वरूपात रेन वॉटर हार्वेस्टिंग करून आपण ग्राउंड वॉटर रिचार्ज किती पद्धतीने करू शकतो या सर्व गोष्टींसाठी आपल्याला एकोणवीस मार्क्स आहेत. नंतर नरेगा व इतर योजनांचे अभिसरण. आपण सर्वजण माननीय आमदार महोदयांकडे जाता की आमदार महोदय आम्हाला रस्ता करून पाहिजे, आम्हाला एखादं भवन बांधून पाहिजे, ग्रामपंचायत भवन बांधून पाहिजे, परंतु आमदार महोदयांकडे पण निधी लिमिटेड स्वरूपात असतो. आमदार महोदय प्रयत्न करून आपल्याला तो सर्व निधी मिळवून देतात, परंतु माझी अशी विनंती आहे सर्वांना की आपण आमदार महोदयांकडून जो निधी मागतो त्याला फिफ्टी म्हणजे म्हणजे कमी करा आणि नरेगाची त्याला जर जोड दिली तर आमदार महोदयांकडच्या निधीमध्ये जर या आज या वर्षी पन्नास कामं होणार असतील, नरेगाचं जर तुम्ही त्याला साथ दिली तर तुम्ही ते शंभर कामं एकाच वर्षामध्ये कंप्लीट करू शकता.
याच्यासाठी आपल्याला सहा मार्क्स आहेत. नंतर गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, गाव पातळीवरील सर्व शाळा, अंगणवाडी, पी एस सी, उपकेंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना, कृषी व्यवसाय कार्यालय, आपलं ग्रामपंचायत कार्यालय असे सर्व कार्यालय जे आहेत यांना तुम्ही सक्षम करणे, तेथे आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधांची पुरवठा आपल्याला करणं अपेक्षित आहे. यासाठी आपल्याला सोळा मार्क्स आहेत. नंतर उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आता इथं बसलेले जे आपल्याला ऐंशी टक्के लोक दिसतात ते ऐंशी टक्के लोक याच भागात काम करतात. उपजीविका विकास, आपल्या उमेदचं काय गाभा आहे, काय ध्येय आहे उमेदचं? दारिद्र्यातील दारिद्र्य लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढणे व त्यांचं उत्पन्न एका लाखाच्या वरती आपल्याला न्यायचं आहे, म्हणजे त्यांना आपल्याला लखपती करायचं आहे, बरोबर. मला सांगा की हे करत असताना एकटा उमेद विभाग हे करू शकतो का? नाही. म्हणून आपल्याला सर्व विभागांची संयुक्त विद्यमाने आपल्याला सर्वांना ते ध्येय प्राप्त करायचं आहे. तेच ध्येय नरेगाचं आहे, तेच ध्येय आपल्या इथं कृषी विभागाचं आहे, तेच ध्येय सर ग्रामविकासचं आहे. म्हणून सर्वांनी काम करत असताना आपले एकत्र काम करणं अपेक्षित आहे. या सर्व घटकाला आपल्याला तेवीस मार्क्स आहेत. नंतर लोकसहभाग, श्रमदान यांच्या माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे पाच मार्क्स आणि नाविन्यपूर्ण आपण ग्रामपंचायत स्तरावर काय करतो याच्यासाठी आपल्याला पाच मार्क्स आहेत. असे टोटल शंभर मार्क्स आहेत आणि या शंभर मार्क्ससाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे की याचं काटेकोर आणि एकदम नियोजनबद्ध जर आपण प्लॅनिंग केलं तर आपण नक्कीच राज्यस्तरावरती स्पर्धेसाठी आपण पात्र ठरू आणि पहिला नंबर मिळवण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आता हा अभियानाचा भाग झाला. माननीय आमदार महोदयांबद्दल मला थोडंसं आवर्जून सांगावंसं वाटेल की आम्ही पंचायत समितीच्या वतीने सन्माननीय आमदार महोदयांकडे गेलो होतो. आम्हाला पंचायत समितीसाठी हॉलची इमारत व पंचायत समितीची रिपेअरिंग करणं आवश्यक आहे म्हणून आम्ही सरांना निवेदन दिलं. तर माझ्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये पहिल्यांदा असं झालं की कुठल्या आमदार महोदयांनी एका याच्यामध्ये हो म्हणून तेवढा निधी जवळजवळ एक कोटी साठ लक्ष रुपयाचा निधी सरांनी आपल्या पंचायत समितीसाठी पंचायत समितीला हॉल व रिपेअरिंगसाठी मंजूर करून दिला. सरांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सर्वांनी स्वागत. आणि आपले खूप खूप अभिनंदन सर की आम्हाला आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि माझी विनंती आणि माझा विश्वास आहे की आपल्या पंचायत समितीची जी नवीन इमारत आहे ती सरांच्या पहिल्या कार्यकाळातच कंप्लीट होईल आणि त्यासाठी सर सुद्धा नेहमी प्रयत्नशील आहेत. एवढे बोलतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.